DetaMilk अँपमध्ये फॅट दरपत्रक कशा पद्धतीनं भरायचे ते आत्ता आपण बघणार आहोत. होम पेजवर असणारे दरपत्रक या बटनवरती टॅप करायचा. त्यानंतर प्लस बटन त्यावरती टॅप करायचा. त्यानंतर दरपत्रक एकापेक्षा अनेक भरता येत असल्यामुळे दरपत्रकाचे तुम्ही इथं नाव देऊ शकता. समजा मी त्याला नाव दिले 1 नंबर. त्यानंतर जर गाईचं आणि म्हशीचं दरपत्रक आपण भरायचं म्हणला तर आपल्याला एकतर ॲटो फॅटनं भरता येते, नाहीतरी मॅन्युअली भरता येते. मॅन्युअली भरताना इथं 3 डॉट या बटनवरती टॅप करायचा. त्यानंतर इथं आता समजा गाईचा फॅट असेल 30 30 टाकला. त्यानंतर त्याचा जो रेट असेल तो इथं रेट एंटर करून ओके करू शकता. त्यानंतर ऑटोमॅटिक 3-1 होईल. त्यानंतर 3-1चा रेट तुम्ही इथं एंटर करून ओके करू शकता. त्यानंतर तसेच मॅन्युअली म्हशीचे दरपत्रक भरण्यासाठी ह्या साईडला फॅट आणि दर दिलेला आहे. तर ह्या साईडला उजव्या साईडला फॅट इथं टाकलं 60. त्यानंतर आपण इथं 60चा दर टाकून एंटर केला. त्यानंतर 61 61चा दर टाकून एंटर केला. अशा प्रकारे दोन्ही गाय आणि म्हैस या दोन्हीचे मॅन्युअली रेट चार्ट आपल्याला भरता येते. त्यानंतर आता ऑटो रेट चार्ट कसे भरायचे हे तुम्हाला आता सांगणार आहे. पहिल्यांदा गाय आणि म्हशीचे जे आपण रेट चार्ट भरले ते डिलीट करून घेऊया. त्यानंतर ऑटोमॅटिक आता रेट चार्ट कसे भरायचे ते बघून घ्या. ह्यामध्ये 3 डॉटच्या वरती जो सुरुवातीचा फॅट आहे तो आपल्याला टाकायचा आहे. आता पहिल्यांदा आपण गाईचे दर चार्ट कसे भरायचे ते बघूया. ह्यामध्ये 30 स्टार्ट फॅट आपण टाकलं आणि 30चा जो रेट आहे तो इथे रेट टाकला 21 रुपये 50 पैसे. त्यानंतर 30 ते 31 मधील जो फरक असेल, समजा 30 पैसे असेल किंवा 25 पैसे असेल, तो आपण समजा इथं टाकला 0.25 पैसे. त्यानंतर अखेर फॅट आपल्याला किती फॅटपर्यंत भरायचा आहे, समजा आपण 4 पर्यंत भरला, 4 पर्यंत सेम 25 पैसे डिफरन्स आहे. त्यानंतर गाय बटनवरती टॅप करायचा. त्यानंतर 40 पर्यंत तुम्हाला हे 25 पैसे फरकनं पूर्ण रेट चार्ट भरून होतोय. त्यानंतर 41 पासून परत इथं आपण 41 टाकला. त्यानंतर 40चा रेट किती आहे 24 रुपये. तर 41ला डायरेक्ट आपण 25 रुपये टाकलं आणि तिथून फरक समजा 40 पैसे असेल आणि अखेर फॅट 5 5 पर्यंत परत गायमध्ये एंटर केलं तर पुढं 41 पासून जो आपण फरक टाकला त्या पद्धतीने 5 5 पर्यंत रेट चार्ट भरून होतो. आता हे रेट चार्ट भरल्यानंतर म्हशीचेही रेट चार्ट ह्यामध्येच तुम्हाला भरावं लागेल. आता समजा मी म्हशीचं रेट चार्ट भरताना परत सुरुवातीचे फॅटमध्ये 5 5 टाकले. त्यानंतर 5 5चे दर 34 रुपये टाकले. त्यानंतर फरक 45 पैशाचा टाकला, तो अखेर 7 फॅटपर्यंत. त्यानंतर म्हैस या बटनवरती टॅप केलं. त्यानंतर जो आपण फरक टाकला तो 7 0पर्यंत तिथे फरक भरून झाला. त्यानंतर परत आपण 7 1 पासून 7 1चा दर आता 7 0चा दर आहे 40 रुपये 75 पैसे. समजा इथं 7 1ला डायरेक्ट 47 झाला असेल. त्यानंतर फरक त्याचा इथून पुढं 35 पैशाचा असेल आणि अखेर 10 फॅटपर्यंत आपल्याला भरायचा असेल. तर म्हैसला परत आपण टॅप करायचं आहे. त्यानंतर पुढं डायरेक्ट 7 1ला तुम्हाला 47, त्यानंतर 10 0पर्यंत रेट चार्ट हे तुमचे भरून होते. आता हे रेट चार्ट भरल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर ओके करून परत मेन मेनूवरती जायचं आहे. परत त्यामध्ये दरपत्रक या बटनवरती टॅप करायचा. त्यानंतर हा 1 नंबरचा रेट चार्ट इथे तुम्हाला लिस्टमध्ये दिसेल. त्यानंतर हा रेट चार्ट 1 नंबरचा जो रेट चार्ट आहे त्याला टॅप करून तुम्ही रेट चार्ट अप्लाय करू शकता. ज्यावेळेला रेट चार्ट अप्लाय या बटनवरती टॅप कराल त्यावेळेला सगळ्या मेंबरांना हा रेट लागू होईल. धन्यवाद.